आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
महाराष्ट्र राज्य शिवपादन शेत रस्ता चळवळीचे प्रणेते शरदराव पवळे व राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांच्या नेतृत्वाखाली राज्यात जे रस्त्यासंदर्भात अभियान चालू आहे, त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी नाशिक यांच्या परिपत्रकानुसार तहसीलदार मिलिंद कुलकर्णी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली देवळा प्रशासकीय कार्यालयात आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये माननीय उपअधीक्षक भूमी अभिलेख, देवळा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक दामोदर काळे, गट विकास अधिकारी कदम तसेच सर्व मंडळ अधिकारी, महसूल अधिकारी, तालुक्यातील सर्व पोलीस पाटील व सर्व ग्रामस्थीय कमिटी सदस्य तसेच महाराष्ट्र राज्य शिवपादन शेत रस्ता चळवळ देवळा तालुका कृती समिती सदस्य भिका पवार, नानाजी शिंदे, दिनकर सूर्यवंशी, आबा अभिमन खैरनार, साहेबराव कोंढे, त्र्यंबक पवार, संजय बर्वे, रवींद्र पवार व इतर बहुसंख्य शेतकरी बांधव उपस्थित होते. एक महिन्यापूर्वी झालेल्या आढावा बैठकीत ज्या काही शेतकरी बांधवांनी रस्ता मिळवण्यासाठी अर्ज दिले होते, त्या अर्जाच्या संदर्भात चर्चा करून प्रत्येक ग्राम कमिटी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक यांना कडक भाषेत सुनावण्यात आले. प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन स्थळ निरीक्षण करून अहवाल देण्यात यावा व शेतकरी वर्गात समन्वयाने सहमतीने रस्ते खुले करण्यात यावे. ज्या ठिकाणी पोलीस बंदोबस्ताची गरज असेल त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त घेऊन रस्ता खुला करण्यात यावा. तसेच ज्या ठिकाणी शिवरस्ता मोजण्याची गरज असेल त्या ठिकाणी भूमी अभिलेख देवळा यांची मदत घेण्यात यावी. काही क्रिटिकल केसेस असतील तर त्यांच्यावर दावा दाखल करण्यात येऊन न्यायप्रविष्ट पद्धतीने रस्ते खुले करण्यात येतील, असे यावेळी बोलताना तहसीलदार मिलिंद कुलकर्णी यांनी सांगितले. सर्व उपस्थितांचे व अधिकारी वर्गाचे शिवपादन रस्ता समितीच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. बागलाण वृत्तांतासाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.